आज 2 मार्च रोजी काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्त केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सहपत्नीक नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शन घेतले व सत्याग्रह स्तंभाला अभिवादन केले. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामदास आठवले यांनी श्री काळाराम मंदिरात विविध पूजा अर्चा केली आणि देशभरातील दलित समाजाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या महापुरुषांना श्रद्धांजली अर्पण केली. महाड सत्याग्रह आणि काळाराम मंदिर सत्याग्रह हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील ऐतिहासिक संघर्षाचे प्रतीक असल्याचे त्यांनी सांगितले. 2 मार्च 1990 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने दलित बांधवांनी नाशिकमधील काळाराम मंदिरात प्रवेश करण्यासाठी सत्याग्रह केला होता. हिंदू धर्मातील जातीभेद आणि अस्पृश्यतेच्या विरोधात झालेल्या या ऐतिहासिक सत्याग्रहामुळे सामाजिक समतेच्या चळवळीला नवी दिशा मिळाली. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सत्याग्रह स्तंभाला पुष्पहार अर्पण करत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सत्याग्रहींच्या संघर्षाला अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान बोलताना रामदास आठवले म्हणाले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उभ्या केलेल्या सामाजिक न्यायाच्या लढ्यामुळे आज दलित आणि मागासवर्गीय समाजाला समान अधिकार मिळाले आहेत. तथापि अजूनही समाजात काही ठिकाणी विषमतेचे दर्शन घडले. त्यामुळे बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची आजही गरज आहे. या कार्यक्रमात भीम अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण परिसरात भीम जय घोषांनी आणि सामाजिक समतेच्या घोषणा देत उत्साहपूर्ण वातावरणात गजबजला होता.
मला सुद्धा आनंद आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी 2 मार्च 1930ला काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्ही दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्हाला काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी सत्याग्रह केला होता. आणि आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहेत, तिथले महाराज आहेत, ते आमच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. ते आमच्या बुद्ध वंदनेमध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला काळाराम मंदिराचं दर्शन घडवलेलं आहे आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना ही भूमिका जी होती ती अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्म समभावाची भूमिका ठेवून आम्ही पुढे जायचं आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही बौद्ध आहोत. तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी रंगवलेलं होतं आणि त्या दिशेने देश पुढे जात आहे. अत्यंत आनंदाची बाब आहे.
आज मला काळाराम मंदिराचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण आम्ही पुण्य झालेलो आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर जे होते ते अत्यंत ऍक्टिव्ह असणारे असे नेते होते, ते बहुदेशीय नेते होते, तरी ते भारतीयांचे सगळ्यांचे त्या लाडके नेते होते, देशाचे संविधान शिल्पकार होते. त्यामुळे आज काळाराम मंदिरातला जो सत्याग्रहानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आतमध्ये आमचे महंत सुधीर दादा साहित्य आमच्या कार्यकर्त्यांना आणतात. आमचे प्रकाश लोंढे आहेत, आदरणीय बंते सोबत आहेत, राहुल मोदीजी आहेत, असे सर्व आम्ही या ठिकाणी येत असतो. आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांच्या सर्व धर्म भावाच्या संकल्पनेला आम्ही उजाळा देत आहोत, अशी आम्हाला आमची भावना आहे.
आपल्या ज्या केंद्र
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.